डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. विनयभंगाच्या गुन्ह्यातील वनकर्मचारी सागर वाकचौरेला अटक करा यासाठी निवेदन दिलं गेलंय. 11 ऑगस्ट 2024ला घोरपडवाडीच्या शिवारामध्ये वन विभागाचे कर्मचारी सागर वाकचौरे यांनी एका मेंढपाळ महिलेचा विनयभंग केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्यातील आरोपी वनकर्मचारी सागर वाकचौरे याला अटक करा अशा मागणीचं निवेदन राहुरीच्या नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, वनाधिकारी शहाणे यांना सोमवारी 12 ऑगस्टला दिलं गेलंय. 11 ऑगस्टला घोरपडवाडीच्या शिवारामध्ये वन विभागाचे कर्मचारी सागर वाकचौरे यांनी मेंढपाळाच्या पालात घुसून महिलेचा विनयभंग केला अशी फिर्याद राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 11 ऑगस्टला दाखल झाली होती. तर आरोपी पोलीस ठाण्याच्या आवारात असतानाही त्याला अटक करण्याऐवजी त्याची खोटी फिर्याद घेऊन पोलिसांनी मेंढपाळ बांधवांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही बाब अतिशय अन्यायकारक आहे. जर या आरोपीला तात्काळ अटक करून त्याचं निलंबन केलं गेलं नाही तर 16 ऑगस्टला दुपारी 12 वाजता शेळ्या मेंढ्यांसह मेंढपाळ बांधव आणि सकल धनगर समाज नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करेल असा इशारा निवेदनातून दिला गेला.
वन विभागाचा कर्मचारी सागर वाकचौरे या कर्मचाऱ्याने काल दुपारी घोरपडवाडीच्या शिवारामध्ये आमच्या मेंढपाळ भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या भगिनीने त्याला जोरदार असं प्रत्युत्तर दिल्यामुळं त्याने त्या महिला भगिनीला आणि मेंढपाळांना दम दिला की तुमच्यावर मी 353 सारखा खोटा गुन्हा दाखल करणार आणि तुम्हाला जेलमध्ये बसवणार. ही गोष्ट आम्हाला तात्काळ समजल्यानंतर आम्ही आमच्या महिला भगिनीसह पोलीस स्टेशन गाठलं. काल आम्ही जिल्ह्याचे SP साहेब राकेश ओला आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्या महिला भगिनीची जी व्यथा होती तिच्यावर जो अत्याचार करण्याचा त्या सागर वाकचौरेने प्रयत्न केला याची फिर्याद काल संध्याकाळी पोलीस स्टेशनला रितसर दाखल केली. त्यावेळेस आम्ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेबांना विनंती केली की हा आरोपी सागर वाकचौरे याच ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याला तात्काळ अटक करा. परंतु पोलीस प्रशासनाने त्याला अटक न करता उलट संध्याकाळी आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून निघून गेलो त्यावेळेस आमच्या 7 ते 8 मेंढपाळ बांधावर 353 सारखा खोटा गुन्हा दाखल केला आणि हा खोटा गुन्हा दाखल करून आम्हाला आमच्या मेंढपाळ बांधावर अतिशय मोठा अन्याय आणि अत्याचार या वन विभागाच्या या कर्मचाऱ्याकडून सुरू आहे. याचं आज आम्ही तहसीलदार असन, पोलीस निरीक्षक असन, वनपरिक्षेत्र अधिकारी असन यांना आम्ही आमच्या मेंढपाळ बांधव समाज संघटनेच्या वतीने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने निवेदन दिलं आहे की या सागर वाकचौरेंनी जे वाईट असं कृत्य केलं आहे त्याला कुठल्याही प्रकारे आपण पाठीशी घालू नका, त्याला तात्काळ अटक करा, त्याचं वन विभागातून निलंबन करा आणि त्याच्यावर अतिशय मोठी कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आम्ही 4 दिवसाचा अल्टिमेटम या प्रशासनाला दिला आहे. जर 4 दिवसामध्ये त्याला अटक झाली नाही, त्याचं निलंबन झालं नाही तर 16 तारखेला नगर मनमाड हायवेवर आम्ही आमचे बिराड, मेंढपाळ, मेंढ्या, गाया, गुरं, वासरं याच्यासह आम्ही अक्षरशः आमचं बिराड रस्त्यावर ठेवून आम्ही रास्ता रोको करणार आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्यावर किती कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न जरी झाला तरी आमच्या या भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय आणि ह्या सागर वाकचौरेला अटक आणि निलंबन झाल्याशिवाय आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. या प्रकारचं निवेदन आम्ही या तिन्ही प्रशासनाला दिलं आहे. निश्चितपणानं ते आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या निवेदनावर यशवंत सेना जिल्हाप्रमुख विजय तमनर, मार्केट कमिटीचे सदस्य रामदास बाचकर, राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर बाचकर, सुरेश लांबे, भागवत झडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सदस्य दत्ताभाऊ खेडेकर, भारत मतकर, दत्तात्रय बाचकर, अनिल डोलनार, घोरपडवाडीचे सरपंच मैना बापू शेंडगे, उपसरपंच रेवणनाथ करमड, हरिभाऊ हापसे, काशीनाथ ढवण यांसह अनेकांच्या सह्या आहेत. तर कुरणवाडी, घोरपडवाडी, चिंचाळे, गडदे आखाडा, बारागाव नांदूर पंचक्रोशीतील अनेक मेंढपाळ बांधवांची इथं हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.